आज तर मला ना अंधारातच बाहेर पडावं लागलं, कारण खूप अर्जंट असं काम होतं, मला कुठेतरी जायचं होतं. Hello Me Nikita. चला तर मग आजच्या दिवसाला सुरुवात करूया. सॉरी, दिवस नाही रात्र आहे. तिथं मी ट्रॅव्हल करून मला जायचं होतं ट्रॅव्हल्सने. सो जिथे ट्रॅव्हल्स थांबणार होते तिथे मी गेले आणि ट्रॅव्हल्समध्ये बसले मी आणि मम्मी, कारण आम्हा दोघींना बाहेर जायचं होतं थोडं. सो तुम्हाला इथे ट्रॅव्हल्सचं मी दर्शन घडवते. इथे दोन ब्लोअरसुद्धा दिलेले आहेत, पुढे दोन आणि मागे दोन, अशा प्रकारे चार असे ब्लोअरसुद्धा इथे होते. खूप छान असं थंड हवा येत होती त्यामधून, तुम्हाला दिसत असेल बघा. त्याच्यानंतर इथे लाईट होती. बाहेर अंधार आहे त्यामुळे तुम्हाला काहीच दिसणार नाही बाहेरचं. सो अशा प्रकारे थोडंसं मी लाईट बंद केली आणि झोपून गेले, कारण झोप खूप येत होती आणि लवकर उतरायचंसुद्धा होतं. सो तिथून संध्याकाळी आम्ही घरी गेलो आणि त्याच्यानंतरचं मी शूट नाही केलं, कारण झोपूनच गेलो होतो. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला दिसत असेल इथे आम्हाला थोडंसं फिरायचं होतं. सो आम्ही रेल्वे स्टेशनवरती आलो होतो आणि खूप अशी शांतता होती, कारण आम्ही दुपारच्या वेळेस आलो होतो. जर सकाळी आलो असतो ना तर खूपच गर्दी आम्हाला दिसली असती. सो आम्ही दुपारच निवडली, कारण शांतता असते आणि गर्दीसुद्धा नसते ट्रेनला. सो पाहिजे तिथे आपल्याला जाता येतं. सो मी आणि मम्मी अशा मी इथे रेल्वे स्टेशनवरती बसलो होतो. याच्यानंतर ट्रेन आली आणि ट्रेनमध्ये आम्ही बसलो. तुम्हाला दिसत असेल बघा बाहेरचा नजारा खूपच छान आहे.